Rashtrawadi Sharadchandra Pawar गटाचे नेते जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या राजीनाम्यानंतर आता या जागी कोण येणार याबद्दल शशिकांत शिंदे यांचं नाव आघाडीवर आहे आणि आता आपल्यासोबत स्वतः शशिकांत शिंदे आहेत. साहेब, काय सांगाल की प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा झालाय आणि तुमचं नाव आघाडीवर म्हणजे घोषणा व्हायचीच बाकी अशी परिस्थिती दिसते एकूणच.
नाही, प्रदेशाध्यक्ष पदाच्या राजीनाम्याच्या बद्दल मला अजिबात काही माहीत नाही. मला वाटलं नाही अजून की वाटत नाही की अजून अशा प्रकारचे काही निर्णय झालेला असेल. परंतु एक आहे की त्यांनी मागच्या पुण्याच्या असलेल्या अधिवेशनाच्या वेळा आपलं म्हणणं मांडलेलं होतं की मी आठ नऊ वर्ष आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. संकटाने संघर्षाच्या काळामध्ये पक्ष फुटण्याच्या वेळेला सुद्धा त्यांनी लोकसभा, विधानसभा आणि नऊ आठ नऊ वर्ष त्यांनी त्या पद्धतीने पक्ष सांभाळला आहे. तो निश्चितपणाने उल्लेखनीय आहे. पवारसाहेबांचे विश्वासू म्हणून आम्ही काही सहकारी आहोत आणि जयंत पाटलांच्या सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. मला वाटतं की आत्ताच्या ह्याच्यामध्ये चर्चेमध्ये नाव आहे, पंधरा तारखेला पक्षाची बैठक बोलवलेली आहे. त्यावेळेला आदरणीय पवारसाहेब आणि सर्व नेते मंडळी बसून आम्ही कोणाचं अध्यक्षपद करायचं याच्या संदर्भामध्ये चर्चा करू आणि जो नाव होईल त्यामध्ये माझं नाव आहे, मिळालं तर भाग्य मी समजेन. एवढ्या मोठ्या नेत्याच्या पक्षाचं मला राज्याचं अध्यक्षपद मिळालं तर मी माझं भाग्य समजेल. परंतु जो काही निर्णय पक्षाचा होईल त्या पद्धतीने भविष्य काळामध्ये पक्ष संघटना मजबूत बांधण्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्न निश्चितपणाने करू.
साहेब, एकीकडे तुम्ही असं सांगताय, परंतु शिवसेनेचे नेते संजय शिरसाट त्यांनी सांगितलं, त्यांनी काही काही वेळापूर्वी वक्तव्य केलंय की जयंत पाटील यांची पक्षामध्ये घुसमट होती आणि आता त्यांच्या राजीनाम्यानंतर ही घुसमट कुठेतरी थांबेल.
माझे म्हणणं आहे की त्यांच्यात महायुतीमध्ये त्यांच्याच पक्षाची घुसमट चालू आहे
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि म्हणून हे एक एक त्यांची प्रकरणं भाग येतात आणि आमच्या पक्षाची घुसमट त्यांना कधी कळली? मला जेवढं माहिती आहे पवार साहेबांच्या बरोबर असलेले जयंत पाटील वगैरे सगळे आम्ही एकत्र बसतो, कुठेही घुसमट वगैरे काही नाही, काही नाही, चर्चा तशी काही नाही आहे आणि एक मताने आम्ही निर्णय घेतो. ह्या चर्चा होत असतात पण त्या चर्चेला किती महत्त्व द्यायचं हे पण आपण ठरवलं पाहिजे. त्यामुळे मला वाटत नाही की असं कुठली घुसमट वगैरे मी मान्य करत
हे पक्षवाढीचं एक मोठं टार्गेट तुमच्या पुढे असेल या येणाऱ्या काळामध्ये, किंवा आता प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जो राहिलेला पक्ष आहे हा सांभाळणं, हे अशा पद्धतीचं एक चित्र वातावरण दिसतंय की पक्ष फुटून माणसं बाहेर चाललेली आहेत, ती थांबवणं किंवा नवीन पक्ष बांधणं, ह्या सगळ्या गोष्टी कशा पेलवणं?
नाही. कोणीही अध्यक्ष झालं किंवा आहे त्याबद्दल पक्ष काय निर्णय घेईल, जयंत पाटील साहेब असतील, आम्ही कोणी असो, ज्यांचा असेल यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये विरोधी पक्षाचा जो स्पेस आहे, विरोधी पक्ष म्हणून जे नेतृत्व उभं करायला लागेल ते आक्रमकतेने येणाऱ्या काळामध्ये उभं करणं अनेक प्रश्न आहे. महायुतीच्या नेत्यांचे अनेक कामाच्या संदर्भातली नाराजगी लोकांमध्ये आहे आणि यावर बोट ठेवून वेळ पडली तर आंदोलन करून महाराष्ट्रामध्ये उठाव करण्याची परिस्थिती निर्माण करणे काळाची गरज आहे. कारण आता हुकुमशाही पद्धतीने ज्या पद्धतीने सरकार कामकाज रेटून नेतं, कामकाज करतंय, त्याचं प्रत्यंतर हे लोकांच्या मतपरिवर्तनामध्ये केलं तर महाराष्ट्रात इतिहास घडू शकेल.
एकूणच येणाऱ्या काळामध्ये अ, जी आव्हानं आहेत ती स्वीकारून काम करण्यात येईल अशा पद्धतीची प्रतिक्रिया आमदार शशिकांत शिंदे यांनी आता दिली आहे.